तर भावांनो, दसऱ्याच्या तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा हार्दिक शुभेच्छा. सकाळ सकाळी आता वाजले सकाळचे 6:30. बघू शकता तुम्ही आज किती म्हणजे प्रसन्नमय असं वातावरण झालं एकदम. खूप मन असं प्रसन्न होतंय. बघू शकता आपले मित्र वगैरे, बघू शकता तुम्ही किती भारी म्हणजे नेचरचं आज एकदम खुलून आलेलं आहे, कारण आज खूप मोठ्या राक्षसाचा आता अंत होणार आहे की नाही, बरोबर?
वर जायचं का? वर का जायचं? वर जायचं.
त्यानंतर भावांनो, आपले व्ह्यू एवढे भारी येत होते का आपण थांबतच नव्हतो नाही का, बघत होतो कोणत्या साईडने कसा व्ह्यू येतोय ते. आपण थांबायला काय तयारच नव्हतो, कारण व्ह्यूच एवढं भारी येतोय भावांनो, बघू शकता तुम्ही. आणि ऊन म्हणजे एवढं सोनेरी ऊन होतं ना भावांनो, एवढं सोनेरी प्रकाश सूर्यदेवाचा, बस खूपच आनंद येत होता भावांनो. त्यात आपले प्रीतम भाऊचे नखरे बघा भावांनो बा. त्यानंतर आपले दर्शन भाऊ कोणत्या प्रकारचे व्यायाम करत होते काय माहिती. दर्याला पिशवीत घाल. भावांनो, खरंच आज म्हणजे खरंच सोनेरी प्रकाश होता. आज खूपच मन प्रसन्न होतं भावांनो आपलं.
हा, नाही जाणार पाय डायरेक्ट.
त्यानंतर भावांनो, आपण सकाळी सकाळी दुकानावर गेलो गवती चहा घेऊन मस्त. माझे पप्पा तर माझ्या आधी दुकानावरती येऊन बसले होते. मग काय, त्यानंतर चहा वगैरे बनवला, विकला आणि मार्केटला गेलो. मार्केटला गेल्यानंतर आज काय दसरा होता, मग रांगोळी वगैरे घेतला आपला मित्र कोण, हा आपला मित्र आहे शुभम मोरे म्हणून.
त्याचा भाऊ बघ आपल्याला दोन बोटं कसे दाखवत होते हे बघ. शिव.
त्यानंतर भावांनो, आपल्या अविनाश गुडदीने आपला मित्र एकदम जवळचा खास, त्यांनी चहाच्या शॉपचं एक ओपनिंग केलं होतं मस्त ग्रँड ओपनिंग, एकदम भारी शॉप आहे भावांनो. सगळ्यांनी चहा पिऊन बघा, क्वालिटी चेक करा.
हो, तसंच घ्यावं लागतं. एक आता भाऊचा चहा, बाबो ते स्माईल, ते तेज, ते चेहऱ्यावरलं तेज.
सपोर्ट करा भावांनो आपल्या मित्राला.
तो आनंद.
त्यानंतर मित्रांनो, आपण आपल्या दुकानावरती संध्याकाळी जाऊन थोडेसे फटाक्यांची आतिषबाजी केली आणि नंतर आपण रावणाचं दहन करणार आहे आता, म्हणजे रावणाला डायरेक्ट काडी लावणार आहे आपण.
तर भावांनो, झाली वेळ आता रावणाला पेटून द्यायची. तर आपण हे बघा पेटून देतोय रावणाला आता, डायरेक्ट दिला पेटून रावणाला.
पूर्ण ब्लॉग बघत राहा आणि आपल्याला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो, लाईक करा, सपोर्ट करा.
त्यानंतर आपले प्रिय डॉक्टर प्रशांत दादा गोंदकर यांनी रावणाला पेटून दिलं. त्यानंतर रावणाला पेटून दिल्यानंतर रावणाने, मित्रांनो, आपण रावणाला पेटून दिले तरी तो शांत बसत नाही, फायर बॅक करायचा प्रयत्न करतोय तो. तिथून पेटाला.
माझ्याकडे व्हिडिओ स्टार्टिंग.
आहे ना अजून होतं.
त्यानंतर आपले प्रिय मित्र रोहन नवीन शेजवळ यांनी रावणाला पेटून देण्याचे कार्य हाती घेतले. त्यानंतर त्यांनी रावणाला पेटून तर नाही दिलं, पण रावणाला 2-3 टोले टाकले, तरी तो रावण फायर बॅक करत होता.
पाऊस
रावणाने आमच्यावर केला हल्ला.
फायरबॅक झाला राव.
पण ते जाता जाता सुद्धा आम्हाला सोडलं नाही. प्रिय डॉक्टरांचे आपल्यासाठी दोन शब्द.
हे लक्षात घ्या, कोणतं संकट कायमचं नसतं. <laughs> डायलॉग चांगला आहे. त्यामुळे घाबरू नका, बॅक फायर करू शकता तुम्ही. बघत राहा श्रावण ब्लॉग, येत राहा श्रावणच्या.
चलो धन्यवाद. तुला माहित होतं ना रोहन रावणाला मारताना? रोहन टाकरे टोला एक. बाबा अरे ते उरलेले सुरलेले फटाके. बोललो ना मी, रावण जाता जाता सुद्धा आपल्यावर हल्ला करतोय. मित्रांनो बघू शकता तुम्ही. ही पण बा बस झालं आता, खूप झालं, खूप. हे पाय ना कसं दिसतंय याच्यात.
हा ना.
त्यानंतर मित्रांनो रावणाला वाटी लावायचे काम आपण हाती घेतली.
रावणला मारताना श्रावण भाऊ शेळके पाटील.
झालं भावांनो, रावण दहन झालं. रावणाला फुलं आपण पेटून दिलं डायरेक्ट.
रात्री तुझ्या माग स्वप्नातच येणार आहे रावण बरोबर.
जसं आपण या रावणाला पेटवलं तसं. त्यानंतर भावांनो रावणावर थोडासा राग होता, तो राग सगळा काढून घेतला आपण त्याच्यावरती. तर मित्रांनो आजच्या व्लॉगमधून काही गोष्टी घेण्यासारखे आहे, जसे की माणसाकडे किती पैसा असला आणि किती ताकद असली तर हे ध्यानात ठेवावं की ती एक दिवस संपणार आहे. त्यामुळं गर्व आणि अहंकार करू नये.